आयुक्त कार्यालयाबाहेर भाजपा नगरसेवकाचे ठिय्या आंदोलन. मनसेसह महाआघाडीच्या मोर्चात ठाणे पालिका आयुक्त सौरभ राव यांना विरोधकांनी अक्षरशः बेजार करून सोडले होते. त्यापाठोपाठ आज ठाण्यातील भाजप नगरसेविका तसेच पदाधिकाऱ्यांनी अनधिकृत बांधकामाच्या कारवाईवरून पालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या ठोकला. अखेरीस आयुक्त सौरभ राव यांना कारवाईचे आश्वासन द्यावे लागले. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र, यामुळे विरोधी पक्षाबरोबर आता सत्ताधारी महायुतीमधील भाजप पक्षाच्या निशाण्यावरही पालिका आयुक्त सौरभ राव असल्याचे स्पष्ट झाले. पुणे जिल्हाधिकारी तसेच पुणे विभागीय आयुक्त अशी पश्चिम महाराष्ट्रातील वजनदार पदे सक्षमपणे भूषवलेले ज्येष्ठ सनदी अधिकारी म्हणून सौरभ राव यांचा राज्य सनदी अधिकाऱ्यांमध्ये दबदबा आहे. ठाणे पालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त झाल्यानंतर ठाणेकरांच्या सौरभ राव यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर शिस्तीचे सनदी अधिकारी टी चंद्रशेखर, के. पी. बक्षी यांच्यासारख्या पालिका आयुक्तांपासून ते अगदी अभिजीत बांगर यांच्यापर्यंत अनेक ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांनी ठाण्यात विकासात मोलाचे योगदान दिले आहे. पालिका आयुक्त सौरभ राव हे प्रशासकीय वर्तुळात करड्या शिस्तीचे सनदी अधिकारी म्हणून ओळखले जातात. तथापि ठाणे पालिकेत आयुक्त म्हणून काम करताना त्यांच्यासारख्या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्याकडून ठाणेकरांच्या ज्या किमान अपेक्षा होत्या त्यादेखील पूर्ण होताना दिसत नसल्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे, मनसे तसेच विरोधकांच्या मोर्चात पालिका आयुक्तांवर दबाव असल्याचा आरोप करण्यात आला आहे. नागरी समस्यांचा वाचला पाढा. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष तसेच काँग्रेसने देखील पालिका आयुक्तांवर तोंडसुख घेतले होते. त्यापाठोपाठ चौदा ऑक्टोबर रोजी ठाण्यातील भाजपने देखील आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन करत विरोधकांच्या सुरात सूर मिसळला आहे. नौपाड्यातील भाजपच्या माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेवक सुनील जोशी यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी अनधिकृत बांधकामांवरील कारवाईसाठी पालिकेवर वारंवार तक्रारी तक्रारी करून देखील कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ आज पालिका आयुक्त कार्यालयाबाहेर ठिय्या ठोकला.